करणींचा गुणाकार बघायचा आपल्याला. करणीत पन्नास गुणिला करणीत अठरा, पण करणीत पन्नासचे असे अवयव पाडले, एक वर्ग संख्या गुणिला कोणती पण संख्या त्यांचा गुणाकार केला तर पंचवीस दुने पन्नास करणीमधली संख्या आली पाहिजे. गुणिला अठराचे अवयव असे पाडले, एक वर्ग संख्या दुसरी कोणती पण, परंतु त्यांचा गुणाकार ती संख्या आली पाहिजे नऊ दुने अठरा. आता काय करायचं बघा, ही वर्ग संख्या आहे तिला वेगळ्या करणीमध्ये घेतलं, गुणिला दोन वेगळ्या करणीमध्ये घेतलं, गुणिला वर्ग संख्या वेगळ्या करणीत, दुसरी संख्या वेगळ्या करणीत. ही वर्ग संख्या आहे तिचे परत अवयव पाडले,
पाणी पाडीला माहित नाही तुला.
पाच गुणिला पाच, पाचा पाचा पंचवीस गुणिला करणीत दोन गुणिला नऊचे अवयव पाडले, तीन गुणिला तीन, तीन त्रिक नऊ गुणिला करणीत दोन. आता काय केलं माहिती आहे का, याचे मूळ मिळवले, करणी कॅन्सल दोघांपैकी एक बाहेर मिळे मिळेल, बाहेर मिळाला पाच गुणिला करणीत दोन गुणिला करणी कॅन्सल मूळ मिळेल तीन गुणिला करणीत दोन. आता काय करायचं आहे, पाच आणि तीन यांचा गुणाकार एका कंसामध्ये दाखवाय दाखवायचा आहे, दुसऱ्या कंसामध्ये करणीत दोन करणीत दोन यांचा गुणाकार दाखवायचा आहे. पाच त्रिक पंधरा गुणिला दोघांना एका करणीमध्ये घेतलं, करणी कॅन्सल दोघांपैकी एक बाहेर निघेल, पंधरा गुणिला दोन, पंधरा दुने तीस, म्हणजे करणीत पाच गुणिला करणीत अठरा यांचा गुणाकार आपल्याला तीस मिळालेला आहे.